मला वाटतं ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे क्रिकेटसाठी काम करतील त्यांना मतदान करणं होतं आणि म्हणूनच आम्ही काही जे क्रिकेटप्रेमी आहोत ते इथे आलेलो आहोत. महत्त्वाची गोष्ट हीच असेल की पुढेही राजकारण बाजूला ठेवून क्रिकेटच्या प्रेमाखातीर काम होईल ही अपेक्षा आहे. चलो, एवढं चांगलं आहे, काहीच प्रश्न
क्रिकेटच्या क्रिकेटच्या खेळात राजकीय हस्तक्षेप नको असं अनेकदा म्हटलं जातं, पण खेळाडू कमी आणि राजकीय नेतेच जास्त.
नाही. तुम्हाला सांगू का, ह्याच्यात असं आहे की अनेक खेळांमध्ये आपण पाहता काही काही राजकीय मंडळी पण असते, पण ती मंडळी राजकारण न आणता ह्याच्यात क्रिकेट जर किंवा त्या खेळासाठी काम करणं असेल तर चांगलंच आहे, आनंद आहे.
कालच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आरक्षण जाहीर झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्या उमेदवारांचे मतदारसंघ राखीव झालेले आहेत, बरेच जण खुले खुले झालेले आहेत.
नाही, अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल, हे प्रत्येक नेहमी जेव्हा रिझर्वेशन पडतं तेव्हा काही काही लोकांचे वॉर्ड बदलले जातात, महिला होतात, पुरुष होतात, इतर रिझर्वेशन पडतात. मला वाटतं हे प्रत्येकाचं नशिबाचं हे एक असतं आणि दुसरं म्हणजे सगळ्यांना तिथे संधी मिळावी म्हणून हे रिझर्वेशन आणले गेले. एकच महत्त्वाचं आहे की आमच्या पक्षाचं तरी उद्धव साहेब निर्णय घेतीलच, असे प्रत्येक पक्षाचे मला वाटतं सगळे निर्णय घेतील आणि निवडणूक चांगली होऊ दे, निवडणूक वेळेत होऊ दे आणि फ्री अँड फेअर होऊ दे, ही सगळ्यांची अपेक्षा राहील.
आदित्यजी, प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक मत महत्वाचं असतं. तुमच्या घरातही तीन मतं आहेत, पण तुम्ही म्हणजे तेजस आणि आदित्य हे
आमचं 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 तिसरं मत महत्वाचं मत कास्टिंग वोट म्हणून जर टाय झाला तर येईल.
नाही, पण
काय आतापर्यंत आम्ही ऐकलं होतं कानून के हात लंबे है, आता कदाचित हे पण ऐकायला मिळेल की न्याय की राह लंबी है. तारीख पे तारीख होत चाललेलं आहे आणि खरोखर महाराष्ट्रासारख्या महत्व राज महत्त्वाच्या राज्याच्या राजकीय घडामोडीवर कुठेतरी मुद्दाम ढकलपंजी चालली आहे का, दुर्लक्ष होत आहे का? आणि तेही आपण पाहिलं असेल, ही काही फक्त राजकीय घडामोड नाही आहे, ही संविधानाची आपण पाहतोय घडामोड आहे. ह्याच्यात जे संविधानाप्रमाणे पक्ष झाले पाहिजेत किंवा बनले पाहिजेत त्या पक्षाचीच चोरी झाली आहे, त्या लोगोची चोरी झाली आहे आणि चोरांना वेळ मिळत चाललेला आहे, हे दुर्दैव आहे. ते जरी असलं तरी आम्ही जनतेच्या न्याय अदालतमध्ये आहोतच, जनता ठरवेल.
त्याचबरोबर नगरपालिकेच्या.
विधानसभा झाल्या, लोकसभा झाल्या, आता स्थानिक.
विधानसभा झाल्या, लोकसभा झाल्या, तर स्थानिक स्वराज्य संस्था येतील, पण एक निकाल जो महत्त्वाचा आहे, आपल्या देशाच्या हितासाठी निकाल महत्त्वाचा आहे, तोच निकाल अजून वाट पाहतोय आम्ही. आता ठीक आहे, वाट पाहत राहू आम्ही, पूर्ण आदर राखून वाट पाहत राहू, पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की संविधान आणि लोकशाही ही फक्त आमच्या पक्षाची नाही, फक्त आपल्या राज्याची नाही, तर सगळ्याच राज्यात असं काहीतरी होऊ शकतं आणि तीन चार वर्ष असाच निकाल लागत राहू शकतो.
आदित्यजी आदित्यजी एक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीतला सिंधुदुर्गामध्ये एक काही नवा पॅटर्न शहर विकास आघाडीच्या माध्यमातून दिसून येतो आहे. भाजपचा पराभव करण्यासाठी स्थानिक पक्ष, मग शिंदे शिवसेना असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, स्थानिक पक्ष असतील, ते पक्षविरहित निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत.
मला वाटतं हे मी आपल्याकडूनच ऐकतोय, पुढे बघू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.